श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 90वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. समर्थ माऊली ज्या भगवंताच्या नामाचं महत्त्व आपल्याला गेल्या काही श्लोकांमध्ये सांगत आहेत, त्यातीलच भगवंताच्या नामाचं महत्त्व उद्धृत करणारा हा एक समर्थांच्या मनोबोधातला श्लोक. समर्थ माऊलींच्या या श्लोकाचा आपण सरळ अर्थ पाहूयात. समर्थ म्हणतायत की ज्याच्या जीवनामध्ये आपल्या वाणीवर भगवंताचं नाम येत नाही, त्या रामाचं नाम येत नाही, हे त्याच्या जीवनातलं अपरिमित असं नुकसान आहे, कधीही न भरून येण्यासारखं नुकसान आहे. आणि ज्याला आपलं हे नुकसान झालेलं आहे याची देखील जाणीव नाही, त्याचं जीवन खरोखरच व्यर्थ आहे. तो मनुष्यामध्ये असूनही केवळ एका प्राण्यासारखं आपलं जीवन जगतो. मनुष्य हा भगवंताच्या नामाला चिकटत नाही, कारण की त्याची बुद्धी त्या नामाचं खरं स्वरूप, खरं अस्तित्वच मानायला तयार होत नाही. त्याला प्रत्येक गोष्टीचा पुरावा लागतो आणि जर भगवंताच्या नामाचा पुरावाच पाहिजे असेल तर ज्या नामाची महती वेदशास्त्री पुराणांनी गायलेली आहे, ज्या नामाची महती व्यासांनी लिहिलेली आहे, ज्या नामाचं श्रेष्ठत्व त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या पुराव्याच्या आधारावर तरी हे म्हणा, तू भगवंताच्या नामाचं स्मरण कर. समर्थ माऊलीचा हा आपल्या सगळ्यांना अर्ज. श्रोते, आपण सर्वजण या आयुष्यामध्ये जगतो, या आयुष्यामध्ये एवढं मोठं चंबू गबाळ उभं करतो, हा संसार थाटतो आणि एक दिवशी जसं लहान मूल संध्याकाळ झाली की आईनी बोलवलं की जसं ते खेळणं तसंच टाकून निघून जातो, त्याप्रमाणे या संसाराच्या रहाटगाडग्यातून एक दिवशी अवचितपणे कोणालाही न सांगता निघून जातो, तो पसारा सगळा मागं टाकून. आपण हे नेमकं काय साधलं या जीवनामध्ये, कशासाठी म्हणून हे सगळं जमवलं, याचा आपण कधी विचार केला आहे का?
माझा जेव्हा कधी बॅलन्स शीट या विषयाशी संबंध येतो, आर्थिक वर्षाचा ताळेबंद झाल्यानंतर आपण तो आर्थिक नफा तोटा लिहिण्याचा एक जो वार्षिक क्रम असतो, कधी कधी हा वार्षिक क्रम ही बॅलन्स शीट बनवत असताना मला असं वाटतं की आपण कधी आपल्या जीवनाची बॅलन्स शीट बनवलेली आहे का? नेमकं या जीवनातलं कुठला फायदा, कुठला आपण आपल्या जीवनामध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट ही आपल्याबरोबर शाश्वत रूपाने आपल्याबरोबर येईल. आपण जर तो फायदा तोटा हा जर शाश्वत रूपाच्या अनुषंगाने मिळवला नाही तर आपण आपल्या जीवनामध्ये नेमकं या बॅलन्स शीटला खरंच न्याय दिला आहे का? जसं बॅलन्स शीटला दोन बाजू असतात, त्याच्यामध्ये जो प्रॉफिट लॉस स्टेटमेंट असतं त्या प्रॉफिट लॉस स्टेटमेंटमध्ये एक जमेची बाजू असते, एक खर्चाची बाजू असते. जमेच्या बाजूला हा तुमचा उत्पन्न, तुमचा झालेली विक्री ह्याचं आपण निदर्शन तिथं करतो. तर खर्चाच्या बाजूला आपल्याला ते उत्पादन करण्यासाठी लागलेला खर्च, त्याच्यावरती आलेले वेगवेगळे प्रकारचे इतर गोष्टी, ह्या सगळ्या वजा जाता, जमेच्या बाजूतून वजा जाता जो आपला राहतो तो आपला निव्वळ नफा असतो. जर जीवनाची ही बॅलन्स शीट मांडली तर आपल्या जमेच्या बाजूला आपण जे जे काही आज मिळवलेलं आहे, मग कदाचित नावलौकिक मिळवलं असेल, पैसा मिळवला असेल, खूप चांगले मित्र जमवले असतील, अत्यंत सुहृदय लोक जमवली असतील, ही सगळी मंडळी आपल्याबरोबर आहेत. हे जरी आपण आपल्या सगळे जमेच्या बाजूला धरली तरी आपण आपल्या जीवनातला जो खर्च आहे, ज्या आपल्या वासना आहेत, ज्या आपल्या या प्रवासामध्ये आपल्याबरोबर आलेल्या आहेत, या सगळ्यांचा या जमेतून जर वजा करायचा प्रयत्न केला तर या दोन गोष्टींची तफावत, या दोन गोष्टींची समोरासमोर वजाबाकी होऊच शकत नाही. जसं एक अ आहे आणि एक संख्या आहे, या अ मधून ही संख्या वजा केली जाऊ शकत नाही, त्याप्रमाणे जीवनामध्ये आपण जोडलेला पैसा, मिळवलेला नावलौकिक, आपले हितसंबंध असलेले सुहृदय मित्र यांच्यापैकी कोणीच आपल्या जीवनाचा खरा सांगाती, जो आपल्या खर्चाची बाजू आहे, या खर्चाची एक प्रकारे तोंड मिळवणी करणारा आपल्या जीवनाचा खरा सांगाती हा जमेच्या बाजूला कोणीच नसतो. आणि त्यामुळे जीवनामध्ये सद्गुरू आपल्याला अशी गोष्ट जमवायला सांगतो की जी गोष्ट तुमच्या खर्चाला तोंड मिळवणी करून तुमच्या पदरामध्ये काहीतरी शाश्वत टाकेल. आपण दररोज या अंत्ययात्रा जाताना बघतो, कितीतरी मोठा नाव लौकिक कमवलेली लोक असतात, कितीतरी पैसा, कितीतरी लौकिक, अत्यंत मोठं इतिहासामध्ये ज्यांनी नाव कोरलेलं, अशी अनेक मंडळी आली आणि गेली. पण या प्रत्येक मंडळीचं जे अस्तित्व आहे ते काळाच्या नुसार हळूहळू हळूहळू मंद होत गेलं. त्यामुळं या जमेच्या बाजूला मिळवलेली कुठलीच गोष्ट ही आपल्याबरोबर येत नाही, हे तर शाश्वत सत्य आहेच.
आणि हे शाश्वत सत्य असूनही मनुष्य मात्र तेच मिळवण्यासाठी आयुष्यभर कष्ट करत राहतो. आपण बघतो की आपल्यासमोर जर शाश्वत आणि अशाश्वत या दोन गोष्टी ठेवल्या, आपल्यासमोर एखादी गोष्ट जी आपल्या फायद्याची आहे आणि एखादी गोष्ट आपल्या तोट्याची आहे असं जर आपल्या समोर ठेवलं, आपल्यासमोर असा विचार करा की एक खरा नवा रुपया ठेवलेला आहे आणि एक खोटा रुपया ठेवलेला आहे आणि आपल्याला सांगितलं की उचला, तर आपली बुद्धी चट दिशेने खऱ्या रुपयावरती हात ठेवेल, आपली बुद्धी चट दिशेने जे शाश्वत आहे त्याच्यावरती हात ठेवेल, आपली बुद्धी जे चांगलं आहे ते स्वीकारेल. आणि नेमकं जीवनाची बॅलन्स शीट करत असताना आपण आपला हा ताळेबंद का बरं चुकतो? जे आपण या जीवनामध्ये येऊन कमवायला पाहिजे ते आपण अजिबातच कमवत नाही, आणि जे आपल्या जीवनामध्ये आपल्या मृत्यूनंतर उपयोगाला येणार नाही ते मात्र आपण सगळं कमवून ठेवतो. तो जर्मनीचा हिटलर होता ना, तो फार छान वाक्य लिहायचा. तो म्हणायचा, the property left behind you after your death is an indication of unwanted work you have done in your life. तुमच्या मृत्यूच्या पश्चात तुमची राहिलेली संपत्ती हे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नको असलेल्या केलेल्या कामांची यादी दाखवते. किती सुंदर वाक्य आहे, किती चिंतनीय वाक्य आहे. आपल्या जीवनामध्ये खरं आपण काय साधलं पाहिजे? आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपलं स्वरूप साध्य केलं पाहिजे. मी कोण आहे ह्याचा आपण शोध लावला पाहिजे. जो आईच्या उदरातून आला, जो या बारशाला एका नामकरणाच्या अनुषंगाने माझ्या या देहाला चिकटला आणि जो या देहाच्या बरोबर वाढत वाढत जाऊन एक दिवशी या देहाला सोडून निघून गेला, तो खरा मी कोण आहे याचा शोध म्हणजे शाश्वताचा शोध आहे. आणि या शाश्वताच्या शोधासाठी तितकंच सूक्ष्म असं साधन हे भगवंताच्या नामाचं आहे. आणि या भगवंताच्या नामाचं साधन जर मी जोडलं नाही आणि हे साधन सोडून जे काही म्हणून मी आपल्या जीवनामध्ये साधेन हे या माझ्या जीवनाच्या ताळेबंदासाठी उपयोगाचं नाही. त्यामुळं समर्थ इथं म्हणतायत की नये रामवाणी तया थोर हानी. आपण आपल्या जीवनामध्ये त्या स्वरूपाचा जर शोध घ्यायचा असेल तर या स्वरूपाच्या शोधासाठी राम नामाचं अत्यंत सुंदर सोपं असं साधन सोडून जर इतर काहीही करायचा प्रयत्न केला तर आपल्या जीवनामध्ये हानीच होते. भगवंताच्या प्राप्तीसाठी नामसाधना ही संतांनी वारंवार आपल्याला सांगितली. नामसाधन हा एकमेव मार्गच भगवंत प्राप्तीचा आहे असं नाही. आपण योग मार्गाने जाऊ शकतो, आपण यज्ञ करू शकतो, आपण तप करू शकतो, आपण असे आणखीन विविध मार्ग भगवंताच्या प्राप्तीसाठी अनुसरू शकतो.
पण जसं तुलसीदास म्हणतात की या कलियुगामध्ये कलियुग जोगन जज्ञन ज्ञाना, एक आधार राम गुणगाना. या कलियुगामध्ये ना योग ना जप ना तप ह्याच्यापैकी काहीच उपयोगाला येत नाही, एक आधार राम गुणगाना. त्यामुळे या कलियुगामध्ये मनुष्याची वृत्ती जेव्हा ही अत्यंत बहिर्मुख झालेली असते, अशा वेळेला जेव्हा त्याची नैतिकता, त्याचं अधपतन झालेलं असतं, जेव्हा त्याची शारीरिक शुद्धी ही रसातळाला गेलेली असते, अशा वेळेला भगवंताच्या नामाचा एकमेव आधार म्हणून समर्थ इथं राम नाम म्हणतायत. नये रामवाणी तया थोर हानी. त्यामुळे आपल्या जीवनात बॅलन्स शीटला जमेच्या बाजूला जर आपण 13 कोटी इतकं नामस्मरण जमवलं, अगदीच संख्येच्या रूपात बोलायचं झालं तर शाश्वताचं स्वस्वरूपाचं दर्शन या जन्मामध्ये होतं असं संतांचं सांगणं आहे. पण आम्हाला नेमकं काय मिळवायचं आहे हेच आम्ही विसरून गेलो. समर्थांनी पडदमूर्खतेची जी लक्षणं सांगितलेली आहेत त्यातील आम्ही सगळेजण खरं पडदमूर्ख आहोत. संत आम्हाला सांगतात वारंवार, पण आम्ही या शाश्वताच्या साठी जी नामसाधना सांगितली ती सोडून अशाश्वताच्या मागं धावत राहतो. ही आमची पडद मूर्खता नाही तर काय हो? आम्ही आमच्या जसं समाजशास्त्राच्या पुस्तकामध्ये शिकतो की रस्ता क्रॉस करताना डावीकडे बघावं, उजवीकडे बघावं, मग सहजपणे रस्ता पार करावा. समाजशास्त्राच्या पेपरमध्ये आपण 100 पैकी 100 मार्क घेऊ, पण रस्ता क्रॉस करताना मात्र नेमके आपण नियम विसरून जातो. हीच आपली पडद मूर्खता. तसं भगवंताच्या नामाचं महत्व संतांकडून ऐकतो खरं, सत्संग करतो खरं, त्यांचा जाऊन अनुग्रही घेतो, पण ज्या नामाचं स्मरण त्या संतांना जसं अपेक्षित आहे, जितक्या प्रमाणात अपेक्षित आहे तितक्या प्रमाणात मात्र आपल्या हातून काही होत नाही. याचं कारण आम्हाला त्याचं अजूनही महत्वच पटलेलं नाही. आम्हाला अजूनही ते आपल्या बॅलन्स शीटला जोडलं तर तेच एकमेव माझ्या जीवनाला या शाश्वताला नफाच्या मार्गाने घेऊन जाईल, माझ्या स्वस्वरूपाच्या मार्गाने घेऊन जाईल, हेच मला अजूनही पटलेलं नाही. हीच माझी पडद मूर्खता. आणि त्यामुळे जीवनामधली ही अशाश्वत खेळणी, एखादी कार, मग घर, पैसा, लौकिक, नावलौकिक, मोठी पदं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खेचून घेतात आणि आपण ह्या गोष्टींच्या पायी या नामाचं बलिदान देऊन टाकतो. समर्थ म्हणतात की अशा जन्माला काय म्हणावं, जनी व्यर्थ प्राणी. ह्याशिवाय समर्थांना दुसरा शब्द सापडत नाही. या जगामध्ये येऊन एखाद्या प्राण्यासारखं जीवन आपण जगलो. ते नाही का, जर 3-4 कुत्री असतील आणि जर त्यांना अचानक चौघांनाही एकच खाण्याचा पदार्थ दिसला तर ते चौघही कसे तुटून पडतात, लचके तोडतात, त्याचे चारही बाजूनी ओढतात.
मनुष्य देखील आपल्या स्वार्थ बुद्धीने या दृश्य जगातल्या गोष्टींना असंच एकमेकांपासून हिरावून घेण्याच्या शर्यतीमध्ये असतो आणि जे घ्यायला पाहिजे, जे एकांतामध्ये, जे स्वांत सुखाय मार्ग आहे ते मात्र तो विसरून जातो. त्यामुळे समर्थ शेवटी नाईलाज होऊन आपल्याला प्राणी म्हणतायत, जनी व्यर्थ प्राणी. अशा रीतीने जर आपण विचार केला तर आपण या जीवनामध्ये येऊनही अंत्यज राहोत, एक प्रकारे आपण अज्ञानी राहोत. त्याला समर्थ काणी हा शब्द वापरतायत. काणीचा खरा अर्थ हा या समाज जीवनामध्ये जो सगळ्यात खालचा समाज आहे तो होतो. पण आज मनोरचना या आधाराने जर आपण आपल्या परमार्थिक जीवनाची रचना केली तर ज्याला आपल्या जीवनाचं ध्येयच कळालेलं नाही तो खरा अंत्यज आहे. ज्याला आपण का जगतो हेच कळालं नाही तो खरा अंत्यज आहे. ज्याला या जन्मामध्ये येऊन काय साधायचं आहे हे कळालं नाही तो अंत्यज आहे. त्याचं समर्थ वर्णन करतायत की तया नाम काणी, असा आपण अंत्यज होऊ नये हे समर्थांचा आपल्या सगळ्यांना आर्जव आहे. का आम्हाला पटत नाही, का आम्हाला या भगवंताचं नाम खरंच सत्य वाटत नाही? आणि मनुष्याचा एक मूळ दोष असा आहे की त्याला प्रत्येक ठिकाणी पुरावा लागतो. पुरावा असेल तर तो मान्य करतो. आणि यासाठी समर्थ म्हणतायत की माझ्या हरिनामाचा जर तुला पुरावाच पाहिजे असेल तर जा, वेदशास्त्र बघ, पुराण बघ, माझ्या व्यासांची वाणी बघ. व्यासांनी एवढे अद्भुत ग्रंथ लिहिले, एवढे संस्कृतामध्ये अपार ग्रंथांची रचना केली, वेदांची रचना केली, आणि एवढं सगळं करूनही जेव्हा व्यासांना तृप्तता झाली नाही, जेव्हा त्यांना असमाधान जाणवू लागलं, तेव्हा त्यांनी भागवताची रचना केली. आणि भागवत म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भगवंताच्या नामाचं महात्म्य सांगणारा हा ग्रंथ आहे. असा हा व्यासांना देखील शांत करणारा हरीचं नाम, ते हरीचं नाम हे म्हणा तू आपल्या या जन्मामध्ये आळव, त्याचं स्मरण कर, कारण की तेच एकमेव तुझ्या या जन्मामध्ये तुझ्या बरोबर येणार आहे. आणि जर ते तू नाही घेतलंस तर तूच तुझ्या स्वतःच्या हाताने आपल्या या जन्माची हानी करून घेत आहे. हेच समर्थ माऊलीचं म्हणणं. आणि अशा या संताच्या पायी आपण जेव्हा जातो तेव्हा श्रोते हो, एकच करायचंय, आपण भगवंताच्या नामाला जास्तीत जास्त स्मरण करण्याचा, त्याला अंतःकरणातून घट्ट धरण्याचा प्रयत्न करायचा आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.